कुंडलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या बामणी ते सिरजखोड रस्त्यावर बामणी शिवारात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांवर कुंडलवाडी पोलिसांनी दिनांक पंधरा जानेवारी रोजी संध्याकाळी धाड टाकत नगदी बारा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि जुगाराचं साहित्य असं पाच लाख बासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी बावीस आरोपींविरुद्ध कुंडलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कुंडलवाडी पोलिसांना बामणी शिवारात जुगार अड्डा सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाल्यावरून पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे यांनी सहकार्यांना सोबत घेत पंधरा जानेवारी ऐन मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता धाड मारली. यावेळी राहुल बुद्धिवंत, शीतल तरोडे, यादव श्रीरामे, दिगंबर जुंकलोर, विश्वनाथ सूर्यवंशी, विठ्ठल धारजणे, पोशट्टी संगेवार यांच्यासह इतर पंधरा जण फेक पत्ता, जन्ना मन्ना नावाचा हार जीतचा जुगार पत्ते पैसे लावून खेळत व खेळवीत असताना कुंडलवाडी पोलिसांनी पकडलंय. या धाडीत नगदी बारा हजार पाचशे ऐंशी रुपये आणि अकरा मोटरसायकल तसेच जुगाराचं साहित्य असे पाच लाख बासष्ट हजार पाचशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व पोलीस कर्मचारी रघुवीर सिंह चव्हाण यांच्या फिर्यादीवरून राहुल बुद्धिवंत, शीतल तरोडे, यादव श्रीरामे, दिगंबर जुकलोर, विश्वनाथ सूर्यवंशी, विठ्ठल धारजणे, पोशट्टी संगेवार यांच्यासह इतर पंधरा जण असे बावीस आरोपींविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर सहा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम बारा अ महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित कासले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Narayan Shinde, police head constable Shankar Chavan, Sudarshan Kamalakar, रघुवीर सिंह चव्हाण, अनिलकुमार कुऱ्हाडे आदी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक नारायण शिंदे हे करत आहेत. जे एस न्यूज महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी कालिदास अनंतोजी.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.